हक्काचं अरे शाहवर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. भारताला स्वातंत्र्य मिळून 70 ते 75 वर्षे पूर्ण झाले, पण म्हणावं तसं स्वातंत्र्य अजूनसुद्धा ह्या भारतात दलितांना, मुस्लिम समाजाला तसे बहुजन समाजाला मिळत नसल्याचे दिसून या ठिकाणाला येत आहे. कारण ज्या बाबासाहेबांनी संविधान दिलं त्या संविधानाचे घटनाकार आणि शिल्पकार त्या बाबासाहेबांच्याबद्दल काल अमित शहा यांनी संसदमध्ये आंबेडकर आंबेडकरांचं किती वेळा नाव घेता, एवढा वेळ नाव घेतलं असतं तर आपण स्वर्गात पोचलो असतं अशी भाषा वापरली. मला सांगायचं आहे शाहसाहेब, तुम्ही स्वर्गातच आहात. जर संविधान नसतं आणि बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नसतं तर तुम्ही कुठं तर तुम्हाला कोण कामाला पण घेतलं नसतं. तसेच बाबासाहेबांच्याबद्दल अपशब्द बोलले म्हणून तिने त्या पदाचा तात्काळ राजीनामा देण्यात यावा. तसेच त्यांच्यावर कायदेशीर बाबीने अट्रॉसिटीसारखा गुन्हा दाखल व्हावा. आणि काल आमच्या परभणी इथे काल संविधानाचा जी काही विटंबना केली त्याबद्दल भीमसैनिक रस्त्यावर आले होते. त्यातील आमचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याच्यावर पोलिसांनी मारहाण करून तो कोठडीत मृत्युमुखी झाला. त्याच्या मृत्यू संबंधित पोलीस सर्व जिल्ह्यातील जिल्हा पोलीस प्रमुखासह सर्व पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांच्यावर मृत्यूस कारणीभूत म्हणून गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. त्याला तात्काळ 50 लाखाची मदत करण्यात यावी. तसेच त्याला शासकीय सेवेत नोकरी देण्यात यावी. आदी मागण्यांसाठी आम्ही आज या ठिकाणाला पुतळा घेऊन दलित महासंघाच्या वतीने निदर्शनं करण्यात आलो होतो. पण संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी व पोलिसांनी आमचा हा पुतळा काढून घेऊन आमचा डाव हाणून पाडलेला आहे.